श्री शिवाय नमस्तुभ्यं, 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 श्री शिवाय नमस्तुभ्यं. ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय. पुंडलिक वरदे विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. शिव पार्वती पते शिव हर हर महादेव. अध्याय सातवा, शिवपुराण श्रवण विधी. श्री गणेशाय नमः. हे सूत हे त्यांच्यासमोर त्या श्रवणास बसलेल्या शौनकादिकांना सांगतात की शिवपुराण श्रवण हे एक व्रत आहे असे मी तुम्हास याआधी सांगितले आहे. आणि एखादे व्रत करायचे म्हटले की त्यांचे काही नियम, पद्धती, विधी हे आलेच. त्यांचे काटेकोर पालन करणेही तितकेच महत्त्वाचे असते. तेव्हा आता या शिवपुराणाचा नेमका श्रवण विधी काय आहे हे ऐकून नीट लक्षात घ्या. श्री शिवपुराण श्रवण व्रतकृत्या व्यक्तीने शुभदिनी या व्रताचा संकल्पपूर्ण प्रारंभ करावा. त्या दिवशी नियोजित स्नानाची शुद्धता, सजावट, सुशोभीकरण करून तिथे शिवपूजा मांडावी. तिथे शिवपुराण या ग्रंथाचेही उचित पूजन करावे. शुभमुहूर्तावर शिवाचे भक्तियुक्त पूजन करून संकल्प सोडून उचित पुराणिकाकडून या श्रवण व्रतास सुरुवात करावी. श्री शिवपुराणाचे एकाग्र चित्ताने मनपूर्वक श्रवण करावे. व्रतचरणाचे दरम्यान सुचिता ब्रह्मचर्य पाळावे. असत्य वागू नये, असत्य बोलू नये. व्रताच्या दरम्यान उपासकाने एकभुक्त राहावे. किमान श्रवण कालावधीपर्यंत तरी उपवास करावा. त्या त्या दिवसाचे ठराविक वाचन श्रवण पूर्ण झाल्यावर आरती नैवेद्य करावा. नंतर किमान एक माळ तरी ओम नमः शिवायचा या सिद्धामंत्राचा शांत चित्ताने जप करावा. व्रतचरणाच्या कालावधीत श्रवण चालू असताना मध्येच जागेवरून उठू नये. श्रवण करताना पेंगू नये. श्री शिवपुराण श्रवण व्रताची सांगता आहे शिवाची महाअभिषेक पूजा आणि महाप्रसाद महाआरती करून करावी. ज्या व्यक्तीने ही कथा आपणास निवेदन करून अथवा वाचून दाखविली असेल, सांगितली असेल, त्यांचा शिवपार्षद म्हणून उचित वस्त्रे आणि दानदक्षिणा देऊन सन्मान करावा. व्रत सांगतेच्या दिवशी 11 ब्राह्मण जेवू घालावेत. शक्य नसल्यास किमान एक विप्र दंपतीचे शिवपार्वती म्हणून पूजन करावे, त्यांना भोजन घालावे. या व्रताच्या निमित्ताने दान धर्म करावं. उपासनेच्या काळात शिवाची भजने म्हणावे, शिवदर्शनास जाणे, शिवसहस्त्र नामावलीचे पठन करणे यासारख्या पुण्यदायी गोष्टी आवर्जून कराव्यात. व्रतचरणाचे कालावधीत नेहमी आपले मन हे शिवध्यान, मनन, चिंतन आणि नामस्मरण मग्न ठेवावे. दुष्ट विचार, दुष्ट कल्पना या प्रयत्नपूर्वक दूर कराव्या साराव्यात. या कालावधीत अभक्ष्य भक्षण करू नये, मद्यपान करू नये. श्री शिवपुराण हे एक अत्यंत प्रभावी व महत्त्वाचे पुराण आहे. त्यांच्या श्रवण पठणाने भगवान शिव हे उपासकावर प्रसन्न होतात. शिवोपासनेने उपासकांचा प्रपंच आणि परमार्थ हा दोन्ही गोष्ट सार्थ होतात, जीवनाचे कल्याण होते. त्यानंतर सूत म्हणतात की भक्त भाविक आणि उपासकांचे कल्याण करणारे, त्यांचा उद्धार करणारे असे हे पुराण असून शिवपुराणाच्या श्रवणाने शिव उपासकाला च्या मनातील शिवभक्ती वंदिगत होते. त्यांचे भगवान शिव सर्व प्रकारे संरक्षण करतात. त्यांच्या पापाचा क्षय होऊन पदरीचे पुण्य वाढत जाते. जीव हा हळूहळू या शिवोपासनेने जीवदशेकडून उन्नत होते, शिवदशेकडे जाऊ लागतो. तुमच्या मनातील श्रद्धा भक्ती पाहून मी तुम्हास या शिवपुराणाचे महत्त्व, त्यांच्या श्रवणाने उदरलेल्या जीवनाची कथा, त्यांच्या व्रतचरण विधी याबाबत सांगितले. आता तुमची आणखी काय आणि कोणता कथाभाग ऐकण्याची इच्छा आहे ते सांगा. तेव्हा त्या महाज्ञानी सुताचे चरणी नतमस्तक होत शौनकादिक ऋषी त्यांना म्हणतात की हे व्यासपुत्रा, तुमच्या पित्याने लिहिलेले, तुम्हास ध्यानात असलेले हे संपूर्ण शिवमहापुराण हेच तुम्ही आता आम्हास क्रमवार सांगून उपकृत करावे अशी आमची इच्छा आहे. त्यावर सूत हे अतिप्रसन्न चित्ताने त्यांना म्हणाले, उत्तम, अतिउत्तम. हे संपूर्ण शिवपुराण हे ऐकण्यास तुम्हास ओढ आहे. हे सांगण्यास मलाही शिवकथा निवेदनाचा अपूर्व असा आनंद मिळणार आहे. तेव्हा आपण उद्यापासून या शुभ कार्याला आरंभ करू. पुंडलिक वरदे हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अध्याय सातवा संपूर्ण झालेला आहे. सुख करता दुखहर्ता भरता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा देवाची, सर्वांगी सुंदर वटी शेंदुराची, कंठी जळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान स्वामी मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय. रत्न खचित भरा तुझ गौरी कुमारा, चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, झुंझुनती पुरी चरणी गागर्या. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान स्वामी मात्रे मान कामना पूर्ती. जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरसुंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाटपाही सजना, संकष्टी पावावी निर्वावी रक्षावी सुरवर वंदना. जय देव जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान स्वामी मात्रे मान कामना पूर्ती. जय देव. लवलवते विक्राळ ब्रह्मांडी माळा, विषे कंठ काळा त्रिनेत्री ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी बाळा, तेथून जळ निर्मळ वाहे जोळजोळा. जय देव जय देव जय शिव शंकरा व स्वामी शंकरा, आरती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. कर्पूर गौरा भोळा नैनी विशाळा, अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा, विभूतीचे उधळण शीतकंठ निळा, ऐसा शंकर शोभे ओवा वेळाला. जय देव जय देव जय शिव शंकरा व स्वामी शंकरा, आरती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय. देवी दैत्य सागर मंथन पै केले, त्या माझे अवचित हळहळ जे उठले, ते तो असुरपणे प्राशन केले, नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय शिव शंकरा व स्वामी शंकरा, आरती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय. व्याघ्रांबर फणीधर सुधर नारी, पंचानन मनोहर मुनिजन सुखकारी, शतकोटीचे बीज वाचे उच्चारी, रघुकुळ टिळक रामदासा अंतरी. जय देव जय देव जय शिव शंकरा व स्वामी शंकरा, आरती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. घाले लोटांगण वंदीन चरण, डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगन आनंद पूजन भावे वाळीन हरे नामा. पुंडलिक वरदे विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. शिव शिव हर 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 महादेव. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.